नाशिक जिल्ह्यात आजपासून महसूल सप्ताह, जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांची माहिती. नाशिक जिल्ह्यात 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह राबवण्यात येतो आहे. यानिमित्त विविध उपक्रम तहसीलदार, उपविभागीय, जिल्हास्तरावर राबवण्यात येतील. त्यांचे संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या सप्ताहात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, नागरिकांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी केलेलं आहे. या सप्ताहात 1 ऑगस्ट रोजी महसूल सप्ताहास प्रारंभ होईल. या निमित्ताने गतवर्षी उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात येईल. 2 ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर सन 2011पासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण होत असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमाकुल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना या अतिक्रमित जागेचे पट्टे वितरण कार्यक्रम होईल. 3 ऑगस्ट रोजी पाणंद शिवरस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होईल. 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान जिल्ह्यातील प्रत्येक मंडळ स्तरावर राबवण्यात येईल. 5 ऑगस्ट रोजी सामाजिक विशेष अर्थसहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना गृहभेटी देऊन DBT अनुदानाचं वाटप करण्यात येईल. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करणे आणि त्या अतिक्रमणमुक्त करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनींबाबत शासन धोरणानुसार नियमाकुल करणे, सरकार जमा करणे, निर्णय घेणे. 7 ऑगस्ट रोजी M stand धोरणाची अंमलबजावणी करणे, नवीन मानक कार्यप्रणालीप्रमाणे धोरण पूर्णत्वास नेण्यात येईल आणि याच दिवशी या सप्ताहाचा समारोप होईल. जिल्ह्यातील सर्व उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर एक वर्षांपेक्षा अधिक काळ प्रलंबित असलेल्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी महसूल अदालत हा कार्यक्रम होईल आणि याबाबत व्यापक जनजागृती करावी. तसेच या सप्ताहानिमित्त नागरिकांनी महसूल विभागातर्फे देण्यात येणाऱ्या विविध सेवांचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी श्री पारधे यांनी केलं आहे.
विविध महाविद्यालयातील युवक आणि नमस्कार युवती यांच्यापैकी जे उत्साही आहेत, ज्यांच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहेत, ज्यांना या कामामध्ये इंटरेस्ट आहे, अशा युवक आणि युवतींना महसूल दूत म्हणून नेमणार आहोत. त्यांच्यामार्फत नागरिकांपर्यंत महसूल विभागाच्या विविध योजना जसे की डिजिटल क्रॉप सर्वे, विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज कसा करावा, त्याचप्रमाणे ई हक्क साठी नोंदी कशा कराव्या, अशा पद्धतीचे उपक्रम, योजना किंवा जे शासनाची कार्यपद्धती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची आम्ही मदत घेणार आहोत. तर मी याद्वारे नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी महसूल दूतांच्या देखील सेवा या निमित्ताने वापरण्यास सुरुवात करावी. त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातील युवक आणि युवतींना देखील आवाहन करतो की त्यांनी या निमित्ताने महसूल विभागाशी कायमस्वरूपी आपली नाळ जोडावी आणि शासनात आणि जनतेमध्ये एक प्रकारे दुवा निर्माण करावा.
1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये नाशिक विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये महसूल अभियान साजरे केले जाणार आहे. या कालावधीमध्ये सुरुवातीला चांगले काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करणे, त्यानंतर गायरान आणि वनक्षेत्र वगळता इतर शासकीय जमिनीवर 2011 पूर्वीची जी अतिक्रमणं रहिवासी कारणासाठी झालेली आहेत त्यांना नियमानुकूल करणे, पांदन रस्त्यांची किंवा शिवरस्त्यांची मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळात राबवणे, त्याचप्रमाणे विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी देऊन त्यांना DBTचे अनुदान वाटप करणे, शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे आणि शर्थभंग झालेल्या जमिनी नियमानुसार नियमानुकूल करणे किंवा सरकार जमा करणे आणि त्याचप्रमाणे एम सँड या धोरणाची अंमलबजावणी करणे, अशा विविध उपक्रम सर्वत्र साजरे केले जाणार आहे. तरी मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या सर्व उपक्रमांचा लाभ घ्यावा आणि महसूल सप्ताहामध्ये सहभागी व्हावं. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने आपण नाशिक विभागातील विविध महाविद्यालयातील युवक आणि युवती यांच्यापैकी जे उत्साही आहेत, ज्यांच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहेत, ज्यांना या कामामध्ये इंटरेस्ट आहे, अशा युवक आणि युवतींना महसूल दूत म्हणून नेमणार आहोत. त्यांच्यामार्फत नागरिकांपर्यंत महसूल विभागाच्या विविध योजना जसे की डिजिटल क्रॉप सर्वे, विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज कसा करावा, त्याचप्रमाणे ई हक्क साठी नोंदी कशा कराव्या, अशा पद्धतीचे उपक्रम, योजना किंवा जे शासनाची कार्यपद्धती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची आम्ही मदत घेणार आहोत. तर मी याद्वारे नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी महसूल दूतांच्या देखील सेवा या निमित्ताने वापरण्यास सुरुवात करावी. त्याचप्रमाणे विविध महाविद्यालयातील युवक आणि युवतींना देखील आवाहन करतो की त्यांनी या निमित्ताने महसूल विभागाशी कायमस्वरूपी आपली नाळ जोडावी आणि शासनात आणि जनतेमध्ये एक प्रकारे.